नाशिक जिल्ह्यातलं देवगाव. डोंगरांच्या कुशीत द्राक्षबागा आणि ओढ्यांनी वेढलेलं. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, दुपारी शेतांवर सूर्याची झळ आणि संध्याकाळी घराघरातून उठणारा चुलीचा धूर. गावात फार काही घडत नाही, ना राजकारणाचं ताप, ना मोठी भांडणं. पण त्या वर्षीच्या दिवाळीनंतर देवगावाचं शांत आयुष्य कायमचं बदलून गेलं. त्या गावात राहायचे गजानन आणि यमुनाबाई देशमुख. वय झालेलं, मुलं शहरात स्थायिक झालेली. घर जुनं पण स्वच्छ. अंगणात तुलसी, ओसरीवर मातीचा दिवा आणि रात्री त्यांच्या घरातून नेहमी येणारा मंद रेडिओचा आवाज. सगळं काही सुरळीत चाललं होतं. पण एक सकाळी गावावर विजेसारखी बातमी कोसळली. देशमुखबाई सापडल्या नाहीत. रात्रीपासून घरात नाहीत त्या. शेजारच्या सूनबाई पार्वती धावतच आली होती चौकात, डोळ्यात पाणी, गळ्याहात गळा अडकवून. गजानन बाबा घराच्या ओसरीवर बसलेले, चेहऱ्यावर गोंधळलेलं भाव. काल रात्री झोपलो आणि सकाळी उठलो तर यमुनाबाई नाहीशा. त्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी गावभर शोध घेतला. ओढ्याच्या काठी चप्पल सापडल्या, पण यमुनाबाईंचा मागमूस नव्हता. गावकऱ्यांच्या कुजबुजेला जोर आला. कुणी अपहरण तर नाही केलं का? किंवा त्या स्वतःच गेल्या का कुठे? दुपारी उपनिरीक्षक विजय सावंत देवगावात पोहोचले. साधं बोलणं, पण तीक्ष्ण नजरेचा माणूस. गावात येता क्षणी त्यांनी निरीक्षण सुरू केलं. देशमुखांच्या घरात कुणी बाहेरचा येत असे का? सावंतांनी विचारलं. शेजारणींनी सांगितलं, नाही हो, फार शांत जोडपं. पर मागच्या महिन्यात गावातला सोनार गणपत काही वेळा त्यांच्या घरी गेला होता. तो म्हणे जुनं सोनं विकायला घेतलं होतं. सावंतांच्या भुवया उंचावल्या. गणपत सोनार? तो जरा संशयास्पद माणूस वाटतो. त्यांनी लगेच त्याला चौकशीसाठी बोलावलं. गणपत चेहऱ्यावर घाम, पण तोंडावर आत्मविश्वास. मी गेलो होतो खरं, पण फक्त जुनं सोनं पाहायला. देशमुखबाईंनी काही विकायचं ठरवलं होतं, पण व्यवहार जमला नाही, तो म्हणाला. सावंतांनी त्याचं स्टेटमेंट लिहून घेतलं, पण त्यांच्या मनात शंकेचं बीज रुजलं होतं. त्या रात्री सावंत देशमुखांच्या घरात पुन्हा गेले. ओसरीवर जुना दिवा लुकलुकत होता. अंगणात कुत्र्याचं हंबरणं. त्यांनी घर तपासलं. सगळं नीट. पण अंगणाच्या एका कोपऱ्यात मातीत काहीतरी चमकत होतं. त्यांनी हळूच माती काढली आणि एक सोनेरी बांगडी हातात आली. तीच यमुनाबाईची. ही तर त्यांनी नेहमी हातात घातलेली, गजानन बाबा म्हणाले थरथरत्या आवाजात. सावंतांनी बांगडी पिशवीत घेतली आणि कोरड्या आवाजात विचारलं, बाबा, काल रात्री काही आवाज, काही हालचाल जाणवली का? गजानन थोडा वेळ शांत राहिले. मग हळू आवाजात म्हणाले, अहो, एक वेळेला दारावर ठोका पडला होता, पण मी म्हटलं वारा असेल.
सावंतांना आता खात्री झाली की प्रकरण साधं नाही. कोणीतरी रात्री घरात आलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उपनिरीक्षक सावंत काही गावकऱ्यांना घेऊन ओढ्याकडे गेले. सकाळचा दव अजून ओलसर होता. ओढ्याच्या काठावर पायाचे ठसे दिसत होते, दोन जोडी, एक बाईचा आणि एक पुरुषाचा. पोलीसशास्त्रात सांगितलंय, ठसे काही वेळा सगळं सांगतात, सावंत स्वतःशीच पुटपुटले. त्यांनी ठसे फोटो काढले आणि बाजूला पाहिलं. गवतामध्ये एक जुनी चप्पलची पट्टी पडलेली. ती देशमुखांच्या घरात सापडलेल्या चप्पलशी अगदी जुळणारी होती. म्हणजे यमुनाबाई इथं आल्या होत्या, सावंत म्हणाले, आणि कुणीतरी त्यांच्यासोबत होतं. गावात ही बातमी पसरली आणि कुजबूज वाढली. गजानन बाबाच काही लपवतायत का, की सोनार गणपतचं काम आहे? त्या संध्याकाळी सावंतांनी गजानन बाबांना पुन्हा विचारलं. ते शांत बसलेले, डोळे पाणावलेले. सावंतसाहेब, आम्ही आयुष्यभर कोणाचं वाईट केलं नाही, पण एक गोष्ट सांगायची होती. काय? सावंत विचारतात. काल दिवाळीच्या आधी यमुनाबाई म्हणाल्या होत्या, मला सोनं नाही विकायचं, पण कुणीतरी दबाव आणतोय. मला वाटलं त्या उगाच बोलतायत. सावंतांच्या डोळ्यात चमक आली. दबाव आणतोय? कोण? त्यांचं नाव घेत नाही सांगितलं, पण गावातल्या तुळशीराम पाटीलचं नाव काही वेळा उच्चारलं होतं. तुळशीराम पाटील गावातला श्रीमंत माणूस. द्राक्षबागा, ट्रॅक्टर आणि गावात थोडा दबदबा. पोलीस जेव्हा त्याच्या घरी पोचले, तो अंगणात बिडी ओढत बसला होता. देशमुखबाईंच्या सोन्यावर तुम्ही दबाव आणला होता का? सावंतांनी थेट विचारलं. तो हसला. कसलं सोनं साहेब? मी व्यापारी माणूस आहे, चोरीखोरी माझ्या रक्तात नाही. सावंतांनी त्याचा चेहरा पाहिला. हसू ओठांवर, पण डोळ्यांमध्ये घाबरट सावली. त्यांनी त्याचं घर तपासायला सांगितलं. खोलीच्या एका कोपऱ्यात जुना लोखंडी ट्रंक होता. ट्रंक उघडला. आत जुने कपडे, काही चिठ्ठ्या आणि खाली एक ओला पडलेला अंगरखा. हा अंगरखा काल रात्री वापरला गेला होता, सावंत म्हणाले, आणि यात चिखल आहे ओढ्याकडचा. पाटीलने विरोध केला, साहेब, तो माझा नाही. पण सावंतांच्या चेहऱ्यावर आता एक विचित्र शांतता होती, जणू काहीतरी जुळतंय. त्या रात्री गावात पाऊस सुरू झाला. सावंत पोस्टात बसून केसच्या फायली पाहत होते. एका चिठ्ठीवर त्यांनी यमुनाबाईंचं नाव पाहिलं.
सोनं विक्री संदर्भात व्यवहार, साक्षी गणपत सोनार, तुळशीराम पाटील. त्यांना आता समजलं, हे तिघे काहीतरी आर्थिक व्यवहारात गुंतलेले होते. तिसऱ्या दिवशी पहाटे सावंत पुन्हा देशमुखांच्या घरात गेले. घरात मंद उजेड, गजानन बाबा झोपलेले. त्यांनी अंगण तपासलं आणि अचानक एका भिंतीजवळ लाकडी फरशी सैल दिसली. सावंतांनी ती हलवली. खाली अंधारात एक लपवलेली खोली. टॉर्चच्या प्रकाशात धूळ उडाली. आत जुनी पेटी, कपडे आणि काही फाटलेले फोटो. एका फोटोमध्ये तरुण यमुनाबाई आणि तुळशीराम पाटील एकत्र उभे. मागे लिहिलं होतं, एकोणीसशे पंच्याऐंशी, नाशिक. सावंतांचा श्वास अडखळला. म्हणजे हे संबंध जुने आहेत. त्याच वेळी वरून आवाज आला. गजानन बाबा उठले होते. साहेब, तुम्ही खाली काय पाहताय? त्यांनी विचारलं, पण आवाजात थरथर होती. सावंत हळू आवाजात म्हणाले, तुमचं आणि यमुनाबाईंचं भूतकाळाशी काहीतरी जोड आहे, नाही का? गजानन काही क्षण काही बोलले नाहीत. मग शांतपणे म्हणाले, हो साहेब, पाटील आणि माझ्या बायकोचा जुना ओळखीचा संबंध होता. पण मी कधी विचार केला नव्हता की तो पुन्हा उघडेल. त्यांच्या डोळ्यात अपराध भाव होता. तेवढ्यात पोस्टावरील कॉन्स्टेबल धावत आला. साहेब, ओढ्याच्या दुसऱ्या टोकाला एक शव सापडलंय. सावंत धावत गेले. पावसात ओला झालेला देह, अंगावर बांगडीचा जोड, पण चेहरा ओळखता येत नव्हता. सावंत गुडघ्यावर बसले, हातातली टॉर्च हलवली आणि त्या चेहऱ्यावर प्रकाश पडताच त्यांनी श्वास रोखला. तो चेहरा होता तुळशीराम पाटीलचा. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.